हॅलो मित्रांनो, तुमच्या मराठी डिक चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला मराठी डिक चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Levied. Levied हा लेव्हीचा पास्ट टेन्स व पास्ट पार्टिसिपलचा रूप आहे. लेव्हिडचा मराठीत अर्थ कर इत्यादी जबरदस्तीने उभारणे किंवा लादणे, अधिकृतपणे पैसे वगैरे मागणे व जमविणे, वसूल करणे किंवा सैन्यात भरती करणे होत आहे. लेव्हिडला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, Taxes should be levied more on the rich than on poor. दुसरा वाक्य आहे, The court levied a ten thousand rupees fine against the factory for polluting the river. तिसरा वाक्य आहे, A surcharge is levied on late applications. चौथा वाक्य आहे, A new tax was levied on consumers of luxury goods.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.